जिल्हा परिषदेमध्ये सध्या बेशिस्तीचं वातावरण पाहायला मिळते. एकीकडे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम हे आपल्या पदावर नियुक्त झाल्यापासून कामाचा निपटारा करतायत. त्यांच्या शांत स्वभावाचा फायदा कर्मचारी वर्ग घेत असल्याचं पाहायला मिळतंय. माजी सीईओ मनीषा आवाळे यांचा कार्यकाळ असताना कर्मचारी वर्गाला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. धूम्रपान करण्यास सक्ती केली, प्लास्टिकची बंदी केली, कामाव्यतिरिक्त फिरणाऱ्या कर्मचारी आणि बाहेरच्या कामानिमित्त येणाऱ्या लोकांवर आवारात बंदी घातली. या गोष्टीचा परिणाम असा झाला की कर्मचारी वर्ग यांना शिस्त लागली. झेडपीत येणाऱ्या लोकांवर देखील याची वचक बसली आणि गर्दी कमी झाली. सध्या ही शिस्त कुठेतरी बिघडत चालली. जिकडे बघावे तिकडे लोक घोळके करून गप्पा मारत थांबलेले असतात. धूम्रपान करण्याचा प्रकार सुरू असतो. आवाळे यांनी मोठ्या प्रमाणात निधी खर्च करून जिल्हा परिषदेचे रूप पालटलं होतं. कर्मचारी हे आवारात फिरतात, बाहेरचे लोक विनाकारण घोळका करून टाइमपास करतात. भीक मागणारे लोक अक्षरशः आवारात फिरून भीक मागतात. काही जण ऑफिसमध्येही घुसतायत आणि पैशाची मागणी करतायत. आता तर कहरच असा झाला की संध्याकाळी जिल्हा परिषद तळीरामांचा अड्डा बनलाय. एकीकडे प्रजासत्ताक दिन साजरी करण्याची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे रात्री जिल्हा परिषदेत काही तळीराम दारू पिऊन बाटली देखील तिथेच फेकून जात आहेत. जिल्हा परिषदेमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या गरीब स्वभावाचा तर फायदा सगळेजण घेत नाहीत ना, असा प्रश्न आता निर्माण होतोय. उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी वचक ठेवावी अशी मागणी आता होतीये. जंगम यांचा स्वभाव अत्यंत शांत आहे. त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेण्याचं काम चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत सुरू आहे.